घंटागाडी येत नसल्यानं वैतागलेल्या नीलमनगर येथील महिलांनी भर रस्त्यावर कचरा टाकून देताच घंटागाडी आली.
नीलमनगर विनायकनगर भागात दहा दिवसातून एकदा घंटागाडी येत असल्याचा नागरिकांचा आरोप असून गाडी येत नसल्यानं कचरा टाकायचा तरी कुठं असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. दरम्यान घंटागाडी येत नसल्यानं संतप्त झालेल्या नीलमनगर भागातील महिलांनी शुक्रवारी चक्क भर रस्त्यावर कचरा टाकण्याचा निर्णय घेतला. यानंतर तात्काळ घंटागाडी आली. यावेळी महिलांनी कर्मचाऱ्यांना दररोज घंटागाडी येत नसल्याबद्दल जाब विचारला. दरम्यान नागरिकांनी कचरा रस्त्यावर टाकल्यास पालिका दंड आकारते, मग घंटागाडी येत नसल्यास आम्ही कुणाला दंड लावायचा असा संतप्त सवाल उपस्थित केला.
एम I D सीच्या कारखान्याचं प- पाणी सगळं कास्टिकचं पाणी येते आमच्या घरापुढे. सगळं पो पोरांना उलटी होऊ लागले, आजारी पडू लागले आठ आठ दिवसांना. ते आयुक्ताला बी सांगितलं, आम्ही बघून गेले, कोणी काय केलेलं नाही. तसंच चालू आहे. आता तीस वर्ष झाले आम्ही इथे येऊन, ते चालूच आहे. ते कास्टिकचं पाणी बंद व्हायला पाहिजे आम्हाला. एम I D C Bhulakshmi Nagar, ते कास्टिकचं पाणी बंद व्हायलाच पाहिजे आम्हाला. मुलं आजारी पडू लागले.
कचरा काढणारा कोण नाही. तिकडे रंग डाईंगचं पाणी बंद करणे. तिकडे कचरा पडला तर इकडे देवापुढे फोटो सगळं कोणी घेऊन जात नाही. आम्ही सगळं अर्ज देऊ आलोय. तुम्ही येऊन काय तर कितीदा सांगू लागले, कोंडी मेंबर नाही, पुरुण नाही, गुत्तरगावकर नाही आणि कर्ली मेंबर नाही. इकडे मेंबर पुढच्या इलेक्शनला आम्ही मत घालणार नाही, एवढंच.
कोटे नगरपर्यंत कचराची गाडी एक एक महिन्यामध्ये फक्त दहा दिवस त्यांनी फक्त डोर टू डोर करतात आणि कचरा स्वतः माणूस तिथं असताना त्यांनी घेत नाहीत. इथं महिलांना मानतात त्यांनी, नाही तुम्ही कचरा स्वतः गा- गाडीमध्ये टाका. अरे आम्ही माणसाला महानगरपालिका का ठेवलं? आम्ही घरच्या घरी टॅक्स भरतो, सहाशे सत्तर रुपये जो टॅक्स आहे ना, न- नऊशे, आम्ही ते घरात वर्षात टॅक्स भरतो. का भरतो? ते कचऱ्याचं ते कचऱ्याचा टॅक्स घेतात ते. आणि आयुक्ताला यांना बी माहित नाही, हे जून अधिकारी सगळं खेळ खेळतात. हे ऑनलाईन मध्ये सिस्टीम मध्ये आम्ही पाठवलो. मी विनंती करून आयुक्त मॅडमला विनंती करून सांगतो, पुऱ्या बागमध्ये लक्ष्मीनारायण टाकीचे राम मंदिर पासून बोलकोटे नगर कचराचा गाडी व्यवस्था नाही आहे. इथला नगरसेवक जो आहे ना, सगळा अनपढ नगरसेवक आहेत, जो असू द्या ते सगळं अनपढ आहेत. मी असं म्हणेना, अरे त्यांना कायदा माहित नाहीये ते काय. आणि आज गरीब लोक रस्त्यावर कचरा टाकले तर महानगरपालिका त्यांच्यावर गुन्हा दाखल करते, गुन्हा दाखल करते. आग लावलं तर गुन्हा दाखल करते. आज त्यांनी कचरा घेतला नाही, आयुक्ताला मी विचारतो, मी कोणावर गुन्हा दाखल करू?